मस्त असं डायमंडचं वर्क केलेलं आहे आणि असं तुम्हाला सणासुदीला तुमच्या मुलींना घालायला आहे फ्रॉक खूप छान आहेत. एखाद्या पार्टीसाठी तुम्हाला तुमच्या मुलीला घेऊन जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा छान आहेत. विश्वास बसत नाही ना तुमचा, पण खरंच इकडे सगळे कपडे एवढ्याच कमी किमतीत आहेत. फॅशनचा थाट तोही कमी पैशात. हाय फ्रेंड्स, तुम्हा सगळ्यांचं lokmat sakhiमध्ये स्वागत आहे. आणि आज मी तुम्हाला ना लहान मुलींचे सुंदर फ्रॉक्स कुठे मिळतात हे दाखवणार आहे. मुळात स्वस्तात मस्त कुठे मिळतात हे दाखवणार आहे. तर त्यासाठी मी आली आहे dadar वेस्टला. dadar वेस्टला मी आली आहे नक्षत्र मॉलच्या बाहेर, म्हणजेच तुम्हाला रानडे रोडला यायचंय आणि तिथे मी आज आलेली आहे आणि मी तुम्हाला हे सुंदर फ्रॉक लहान मुलींचे दाखवणार आहे. आपण जाऊयात आणि बघूयात, चला. तर खूप खूप स्वागत काका तुमचं lokmat sakhiमध्ये. स्टार्टिंग प्राइस काय तुमच्याकडची?
200 रुपये आहे.
200 रुपये का?
200 रुपये.
तर 200ची स्टार्टिंग प्राइस आहे की 150 रुपयाला वगैरे पण आहे काही?
हां, नाही, 150वाले काय नाही.
काय नाही ना, म्हणजे 200 रुपयाला तुम्हाला सुरुवात रेंज आहे. आणि सुरुवातीचे तुम्हाला आपण हे बघूया फ्रॉक. हे फ्रॉक कितीला आहे?
200 रुपये.
हे जे फ्रॉक आहे लहान मुलीचे, न्यूबॉर्न सुद्धा फ्रॉक आहेत, न्यूबॉर्न बेबीजचे फ्रॉक त्यांच्याकडे अवेलेबल आहेत आणि ते 200 रुपयाला इकडे आहेत.
200.
आणि याचबरोबर आपण यांच्यामध्ये डिझाईन बघू शकतो. साईज तुम्हाला कुठचीही मिळणार आहे यांच्याकडे. तर आपण तो पिंक कलरचा फ्रॉक बघूया. हा मला हा पण फ्रॉक खूप आवडलेला आहे आणि काहीतरी वेगळी डिझाईन आहेत. लहान मुलींना असे फ्रॉक खूप सुंदर दिसतात. तर तुमचे बऱ्याच दिवसापासून लहान मुलींचे सुंदर कपडे फ्रॉक कुठे मिळतात आणि स्वस्तात मस्त फ्रॉक कुठे मिळतात ह्या कमेंट होत्या आणि त्यासाठीच आज lokmat sakhi तुमच्यासाठी हा खास व्हिडिओ घेऊन आलेली आहे. तर लहान मुलींचे फ्रॉक आज आम्ही तुम्हाला दाखवतोय. तर स्वस्तात मस्त म्हणजे 200 रुपयांपासून तुम्हाला इथे कपडे मिळणार आहेत. तसे मुलींचे कपडे खूप महाग असतात, पण तुम्हाला सुरुवात आणि स्वस्तात मस्त dadar हे सगळ्यात बेस्ट आहे आणि dadar मध्ये तुम्हाला स्वस्तात मस्तच कपडे मिळतात. तर 200 रुपये स्टार्टिंग प्राइस आहे. आपण बघू शकतो की किती सुंदर सुंदर फ्रॉक आहे. जर अजून तुम्हाला जास्त घेर हवा असेल तर सुद्धा याच्यामध्ये अवेलेबल आहेत. साईज म्हणाल तर सगळे आहेत. बघूयात की हा सुंदर एक घेरचा फ्रॉक आहे. हा बघा, ह्याची काय प्राइस आहे चाचा?
250 रुपये आहे.
250 रुपये. म्हणजे तुम्हाला हा असा मस्त घेरवाला मुलींना, छोट्या मुलींचा फ्रॉक आहे तो 250 ला मिळणार आहे. आपण पुढे बघूयात, पुढची प्राइस बघूयात काय आहे. आता आपण लहान मुलींचे कपडे बघितले, पण बघू शकतो की किती सुंदर सुंदर फ्रॉक आहेत, किती छान छान डिझाईन आहेत याच्यात आणि कलर ऑप्शन तर खूप आहेत. हा पण एक वेगळा पॅटर्न आहे. चाचा ह्याची काय प्राइस आहे?
ते 300 रुपये आहे.
300 रुपये का? Wow, Butterfly.
butterfly.
हो, तर आपण हा फ्रॉक बघूया 300 रुपयाला. किती सुंदर फ्रॉक आपण बघू शकतो. लहान मुलींचा फ्रॉक किती सुंदर असतं ते तुम्हाला माहितीच आहे. पण ह्यामध्ये ना ह्याच्यावर बटरफ्लाय दिलेले आहेत, नेट आहे पूर्ण आणि वरती पुन्हा भरलेलं पूर्ण अशी फ्लावर डिझाईन आहे. खूप सुंदर असा फ्रॉक आहे, आपण बघूयात किती छान आहे आणि फक्त 250 रुपयाला तुम्हाला इथे मिळणार आहे.
ह्याच्यामध्ये सुद्धा कलर ऑप्शन खूप सारे आहेत. एक रेड आहे, ब्ल्यू बघितला आपण, रेड आहे, मरून आहे, येल्लो आहे. हा एक वेगळा काहीतरी पॅटर्न आहे, आपण बघूया. हा बघा, आता हा पॅटर्न तुम्ही बघा, ह्याची काय प्राइस आहे चाचा?
300 रुपये.
300 300 रुपये.
300 300.
पण हा पॅटर्न बघूया फक्त वेगळा. ह्याच्यामध्ये जॅकेट देण्यात आलंय आणि आतमध्ये एक फ्रॉक आहे. तर हा 300 रुपयाला तुम्हाला मिळणार आहे. यांच्याकडचे पॅटर्न खूप सुंदर आहेत. आपण हे तर पॅटर्न सगळे बघितलेत, आपण पुढे जाऊया. हा बघा, आता हा एक पॅटर्न बघा. आणि काय साईज अवेलेबल आहे तुमच्याकडे?
1632.
16 ते 32.
32.
ओके,
6 महिन्यापासून 12-13 वर्षापर्यंत.
तर तुम्हाला 6 महिन्याच्या मुलापासून ते बाळापासून ते तुम्हाला 12 वर्षाच्या मुलींपर्यंतचे कपडे सगळे अवेलेबल आहेत इथे. तर आपण हा एक फ्रॉक बघूयात की किती छान आहे. हा किती वर्षाच्या मुलीचा आहे?
ती 8-9 वर्षाचं आहे.
8-9 वर्षाच्या मुलीचा फ्रॉक.
म्हणजे 12 वर्षापर्यंत भेटेल.
त्याच्यामध्ये तुम्हाला 12 वर्षाच्या मुलांपर्यंत मुलींना भेटणार आहेत फ्रॉक. वाव, खूप सुंदर आहे. आणि ह्याची काय प्राइस आहे काका?
350 रुपये.
350 रुपये. ह्याच्यामध्ये सुद्धा कलर बघू शकतो आपण की त्यांनी किती लावलेले आहेत.
तीन कलर आहे.
हे बघा, येल्लो आहे, स्काय ब्ल्यू आहे, याच व्यतिरिक्त खाली ग्रे कलरचे आहे. हा एक ग्रे कलरचा दाखवता का मला? वाव, हा आता एक ग्रे कलरचा आपण फ्रॉक बघूया. किती छान फ्रॉक आहे, बघितलं का तुम्ही? असं आहे. पैशांच्या बाबतीत म्हणाल तर खूप खिशाला परवडणारी प्राइस आहे प्रत्येक फ्रॉकची. याच्या खालचा हा फ्लावरवाला दाखवा ना मला. व्हरायटी तर बघा तुम्ही फक्त की किती आहे. वा, आणि क्वालिटीच्या बाबतीत तर खरंच खूप छान आहे. म्हणजे तुम्ही जेवढे पैसे देतात ना त्याच्या 10 पटीने छान कपडा आणि छान व्हरायटी मध्ये मिळतोय तुम्हाला. हा बघा, हा फ्रॉक बघा किती कम्फर्टेबल आहे आणि त्याला मस्त असे बेल्ट देण्यात आले आहेत. याची काय प्राइस आहे?
400पर्यंत.
400 रुपये. वा, आणि याची चैन पण तुम्हाला मी दाखवते ओपन करून की किती सुटसुटीत चैन आहेत. वा, क्या बात आहे. आणि मण्यांचं असं डिझाईन केलेलं आहे याला. वा वा वा, मस्तच आहे. आणि हे कितीला आहे? वाव, हा खूप सुंदर आहे.
350 रुपये.
हा फ्रेश कलर आहे आणि मरमेड सारखं तुमच्या मुली दिसतील हा फ्रॉक घातल्यावर. पुढची जी डिझाईन आहे ती पण क्लास देण्यात आली. इथे एक फुल दिलेलं आहे, इथे रिबन दिलेली आहे आणि इथे तुम्हाला पट्टा बेल्ट पण देण्यात आलेला आहे. सो हा आहे किती?
350 रुपये.
350 रुपये. याच्यामध्ये पण खूप कलर ऑप्शन आहेत. आपण आता हा बघूया. मला हा आवडलाय, हा पण द्या. याच्यामध्ये तुम्हाला असे दोन तर कलर मी तुम्हाला दाखवलेच आहेत, पण अजून बरेच कलर आहेत याच्यामध्ये. वाईन कलर आहे, स्काय ब्ल्यू कलर आहे, पीच कलर आहे आणि पिंक कलर आहे, ब्ल्यू कलर, असे सगळे कलर आहेत.
सहा कलर, सहा कलर, 20 कलर आहे.
मस्त असं डायमंडचं वर्क केलेलं आहे आणि असं तुम्हाला सणासुदीला तुमच्या मुलींना घालायला आहे फ्रॉक खूप छान आहेत. एखाद्या पार्टीसाठी तुम्हाला तुमच्या मुलीला घेऊन जायचं असेल तर त्यासाठी सुद्धा छान आहेत. गेट टुगेदर असेल, बर्थडे पार्टी असेल तर तुमच्या मुलींसाठी हे परफेक्ट फ्रॉक आहेत. तर याचबरोबर आपण आता मागे जाऊया. मला तो रेड कलरचा दाखवता का? वाव, ह्याचा काय प्राइस आहे?
300 रुपये.
वाव, हा 300 रुपयाला आहे फक्त. खरंच मला विश्वास बसत नाहीये, कारण की ना तुम्ही हे बघू शकता की त्यांनी हातावर कसं मस्त डिझाईन दिलंय. याचबरोबर ह्या साईडला पण त्यांनी सेम दिलेलं आहे असं.
म्हणजे जसे विंग्स असतात ना आपल्याला, तसे त्यांनी असं दोन्ही साईडला दिलेले आहे. गळ्याच्या भोवती एक लेस दिलेली आहे आणि इथे मस्त असं गळ्याभोवती छान असं वर्क आणि फुलोरा म्हणाल तर आहा किती छान असं हे दिलेले आपण बघू शकतो. किती सुंदर आहे ना हे फ्रॉक. किती रुपये हे?
300 रुपये.
300 रुपये. आपण 300 रुपयाला फक्त मिळणार आहे मार्केटमध्ये. वाव क्या बात आहे. आता मला ह्यामध्ये हे स्काय ब्लू कलरचं दाखवा ना. वा, आपण बघूयात की हा किती छान फ्रॉक आहे. हा बघा किती मस्त असा फ्रॉक आहे. आणि याची डिझाईन म्हणाल ना, सगळ्या फ्रॉकमध्ये तुम्हाला खतरनाक वेगवेगळ्या डिझाईन मिळणार आहेत, मस्त अशा मिळणार आहेत. चैन बघा तुम्ही फक्त याची किती मस्त आहे. वा क्या बात आहे. आणि मस्त असा फुलणारा खिलणारा फ्रॉक आहे मस्त. ह्याची प्राइस काय म्हणालात?
450 रुपये.
450 रुपयाला तुम्हाला फक्त मिळणार आहे. वाव क्या बात आहे. आता आपण याच्यामध्ये कलर बघूयात की किती छान छान कलर आहेत. हे सगळे कलर, ह्याच्यामधले कलर कुठे आहेत? हे आहेत का?
हा कलर आहे.
हे सगळे त्याचे कलर आहेत. आणि हा जो पिंक कलर दिसतोय तो आहे, त्याच्या मागे पण भरपूर सारे कलर्स आहेत. आता आपण दुसरा पॅटर्न बघूया, पण हा पॅटर्न बघूया. वाव काय मस्त पॅटर्न आहे हा, किती सुंदर आहे, किती सुंदर उठून दिसणारा पॅटर्न आहे बघा. एकदम तुमची मुलगी डॉल दिसेल हे नक्की असे फ्रॉक घातल्यावर. आणि याची काय प्राइस रेंज आहे दादा?
300 रुपये.
300 रुपये फक्त. वाव. आणि हे सगळे फ्रॉक तुम्हाला ना 200, 250, 300 आणि 450 मॅक्झिमम रेंज मध्ये मिळणार आहेत. आहा, याचबरोबर तिथे सुद्धा भरपूर सारे व्हरायटी आहे. तर आता आपण हा फ्रॉक बघूयात, किती सुंदर आहे, मस्त आहे ना हा फ्रॉक, मला पण खूप आवडलाय. आणि हा फक्त 300 रुपयाला आहे. विश्वास बसत नाही ना तुमचा, पण खरंच इकडे सगळे कपडे एवढ्याच कमी किमतीत आहेत. मला ना तुम्हाला दाखवायला ह्यासाठी आनंद होतो की आतला कपडा सुद्धा अस्तर आहे ना खूप छान आहे. मुळात मुलींचे जे अस्तर असतात ना ते टोचणारे असतात, पण तुम्ही आतमधला हा कपडा बघा, हे नेट आहे पण त्याच्याही आतमध्ये एक छान असा मऊसूत कपडा त्यांनी दिलाय, त्याच्यामुळे तुम्हाला हे कपडे टोचणार नाहीत. आणि मस्त तर आहेतच. किंमत म्हणाल तर खरंच खूप छान आहे आणि एवढ्या स्वस्त किमतीत खरंच एवढे छान कपडे फक्त आणि फक्त दादरलाच मिळू शकतात. dadar market हे शॉपिंगसाठी सगळ्यांनाच मस्त परवडणारं असतं, त्याच्यामुळे हा फ्रॉक तुम्ही बघा की किती सुंदर आहे. या फ्रॉकमध्ये सुद्धा तुम्हाला 6 महिन्यांपासून 12 वर्षाच्या मुलीपर्यंत कपडे मिळणार आहेत. तर आपण दुसरं बघूया. आता आपण हा पॅटर्न बघूया. आता तुम्ही हा पॅटर्न बघा की किती छान आहे आणि हा पॅटर्न तुम्हाला फक्त 400 रुपयांमध्ये मिळणार आहे. असे बरेच पॅटर्न त्यांच्याकडे अवेलेबल आहेत. हे दुकान जरी छोटंसं असलं तरी त्यांच्याकडे व्हरायटी बघाल तर खूप आहे. आणि याच्यामध्ये सुद्धा तुम्हाला 6 महिन्याच्या बाळापासून ते 12 वर्षाच्या मुलींपर्यंत कपडे मिळणार आहेत आणि फक्त आणि फक्त 400 रुपयाला मिळणार आहेत. सो आज आपण इकडे लहान मुलींचे कपडे पाहिले. आजचा आमचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंट करून नक्की कळवा. आमच्या lokmat sakhiला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आमच्यावर खूप खूप प्रेम करा. Thank you so much.